श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि शेवटच्या गुरुवारी आपण मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन जे आहे तर ते करत असतो. तसेच उद्या सपला एकादशी सुद्धा आलेली आहे. एकादशी जी आहे तर हा दिवस श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवाराचे व्रत हे माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे उद्या आपल्याला विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त करण्याची संधी जी आहे तर ती एकत्र आलेली आहे. परंतु आपण मार्गशीर्ष व्रताची जी पूजा मांडत असतो किंवा आपण कथा वाचत असतो तर एक अशी वेळ आहे की या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा मांडणी करायची नाही किंवा कुमारिकांना किंवा सवाष्ण स्त्रियांना घरी बोलवायचं नाही किंवा आरती करायची नाही किंवा देवीला नैवेद्य दाखवायचा नाही. अशी वेळ कोणती तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच आपण काही चुका आहेत ज्या आपण या दिवशी अजिबात करायच्या नाहीत आणि अचानक जर काही अडचण आली, मासिक धर्म असेल तर काय करावे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण श्री महालक्ष्मी व्रताची पूजा मांडत असतो, त्याचप्रमाणे उपवास करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतो. प्रत्येक दिवशीच एक अशी अशुभ वेळ असते की या वेळेमध्ये शुभ कार्य जे आहे तर ते केलं जात नाही. म्हणजे त्या दिवसाचा जो राहू काळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची नाही. उद्याचा जो राहू काळ असणार आहे तर तो दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. सकाळी लवकर उठून आपण 1:30 वाजेपर्यंत ही पूजा जी आहे तर ती मांडू शकतो. शक्य असेल तर आपल्याला 11च्या आत पूजा मांडणी करायची आहे, परंतु काही कारणाने शक्य नसेल आणि जर सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर मात्र आपल्याला सायंकाळी ही पूजा मांडायची आहे, परंतु राहू काळामध्ये चुकूनही मांडायची नाही. दुपारी 1:30 ते आपल्याला 3 वाजेपर्यंत पूजा मांडणी करायची नाही किंवा देवीची पूजा करायची नाही, त्याचप्रमाणे आरती करायची नाही आणि कथा जी आहे तर ती सुद्धा वाचायची नाही. सकाळी शक्य झालं नाही तर संध्याकाळी पूजा मांडणी केली तरी चालेल, परंतु हा राहू काळ आपल्याला सर्व गोष्टींसाठी वगळायचा आहे. तसेच उद्यापनाच्या दिवशी आपण 5, 7, 11 सुवासिनींना घरी बोलावत असतो. अगदी 51 108 कुमारिका किंवा सवाष्ण स्त्रियांचा जरी आपण मानपान केला तरीसुद्धा चालतो. परंतु शहरामध्ये या दिवशी प्रत्येकाच्या घरी उद्यापन असल्यामुळे उद्यापनाला कुमारिका किंवा सुवासिनी स्त्रिया ज्या आहेत तर त्या कधी कधी मिळत नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं तर मग एक जरी आपल्याला सवाष्ण किंवा कुमारिका मिळाली तरी तिला घरी बोलावून आपल्याला मानपान जो आहे तर तो करायचा आहे. कारण या दिवशी आपल्या घरामध्ये उष्ट ताट जे आहे तर ते पडलं पाहिजे, म्हणून किमान एकीचा तरी आपल्याला मानपान करायचं आहे. आणि त्यातूनही आपल्याला एकसुद्धा जर स्त्री मिळाली नाही तर मग काय करायचं, तर लक्ष्मी मातेचं मंदिर जेथे असेल तर त्या ठिकाणी जायचं. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची, नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आणि लक्ष्मी मातेची ओटी आपल्याला भरायची आहे. त्या ओटीमध्ये भेटवस्तू आवर्जून ठेवायची आहे, फळेसुद्धा आवर्जून ठेवायची आहेत. तर अशा प्रकारे सुद्धा आपण हे उद्यापन जे आहे तर ते करू शकतो. परंतु प्रयत्न करायचा आहे की आपण किमान 5 जणींचा, आणि जरी 5 जणींचा शक्य झालं नाही तरी किमान एकीचा तरी आपली मैत्रीण, आपल्या आजूबाजूची जी कोणी असेल तर तिला घरी बोलावून तिचा मानपान जो आहे तर तो करायचा आहे. आता एकादशी आल्यामुळे एकादशीचा पण उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचा सुद्धा उपवास असेल तर मग उपवास कधी सोडावा? तर ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांना मात्र या दिवशी उद्यापन जे आहे तर ते करता येणार नाही. त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे उद्यापन करायचं आहे. आणि उपवास जो आहे तर तो ज्याप्रमाणे आपण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतो त्याचप्रमाणे हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तसेच आपण उद्यापन जरी करणार असू तरीसुद्धा काही पदार्थ आपल्याला नैवेद्यामध्ये चुकूनही बनवायचे नाहीत आणि आपण सुद्धा खायचे नाहीत. घरी येणाऱ्या ज्या कुमारिका आहेत, सवाष्णा आहेत तर त्यांना सुद्धा हे पदार्थ द्यायचे नाहीत. असे पदार्थ कोणते, तर एकादशीला तांदूळ खाल्ला जात नाही, त्यामुळे भात आपल्याला नैवेद्यामध्ये बनवायचा नाही. तांदळाच्या कोणत्याही पदार्थाचा आपल्याला वापर जो आहे तर तो करायचा नाही. तांदळाचे जरी आपण पापड केलेले असतील किंवा तांदळाचं आपण काही तळण जरी बनवलेलं असेल तरीसुद्धा हे आपल्याला या दिवशी अजिबात खायचं नाही. तसेच या दिवशी वांग्याची भाजी, घेवडा तर या गोष्टी जरी आपण खाल्ल्या तरीसुद्धा त्याचे अशुभ परिणाम होत असतात. त्यामुळे आपल्याला स्वयंपाकामध्ये हे सुद्धा बनवायचं नाही. स्वयंपाक करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. आपण पुरणपोळीचा जरी स्वयंपाक करणार असू तर आपण आमटीमध्ये कांदा लसणाचा वापर करत असतो, परंतु आपल्याला कांदा लसूण विरहित भोजन जे आहे तर ते बनवायचं आहे. धार्मिक विधीमध्ये लागणारा जो काही नैवेद्य असतो तर त्यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये निषिद्ध मानला आहे. त्यामुळे कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो मात्र आपल्याला भाजीमध्ये चुकूनही करायचा नाही. या दिवशी मांसाहार, मद्यपान हे जर आपण केले तर याचे अशुभ परिणाम दिसून येतात, देवता नाराज होतात आणि आपल्या व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही, घरामध्ये सुद्धा ते आणायचं नाही आणि खायचं आपल्याला ते चुकूनही नाही. तर अशा प्रकारे काही अन्नपदार्थ जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचे आहेत. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला देवीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, कथा जी आहे तर ती सुद्धा वाचायची आहे. घरी आलेल्या कुमारिकांचा किंवा सवाष्ण स्त्रियांचा मानपान करायचा आहे आणि यानंतर गाईला घास दिल्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. गाय नसेल तर मग ठीक आहे, परंतु शक्यतो आपल्याला प्रयत्न करायचा आहे की गाईला घास आपल्याला द्यायचा आहे.
या दिवशी जर मासिक धर्म असेल आणि घरामध्ये जर इतर कोणी करणार असेल तर त्या व्यक्तीकडून आपण पूजा मांडणी करून घेऊ शकतो, उद्यापन करून घेऊ शकतो. परंतु जर कोणी करणार नसेल तर मग मात्र पौष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. तसेच जर सुतक पडले तर मग काय करावे? तर सुतक फिटेपर्यंत आपल्याला प्रत्येक गुरुवारी उपवास जो आहे तर तो करायचा आहे. कारण जर आपल्याला सुतक पडले तर पौष महिन्यातील गुरुवार जो आहे तर तो सुद्धा सुतक काळामध्ये येणार आहे. त्यामुळे त्या गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे, पूजा मांडायची नाही. आणि जेव्हा सुतक फिटेल तर त्यानंतर आपल्याला पौष महिन्यातील गुरुवारी पूजा मांडणी करायची आहे आणि उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे उद्यापन जे आहे तर ते करताना काही चुका आहेत त्या करायच्या नाहीत. तसेच आपण ज्या स्त्रियांना घरी बोलावलेलं असतं किंवा कुमारिकांना घरी बोलावलेलं असतं त्या घरी आल्यावर त्यांना जमिनीवरती न बसवता बसायला आसन द्यायचं आहे, त्यांचा योग्य तो मानसन्मान करायचा आहे, आवर्जून त्यांना भेटवस्तूसुद्धा द्यायची आहे. कोणत्याही स्त्रीचा या दिवशी अपमान करायचा नाही, अन्नाचा अपमान करायचा नाही, घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करायच्या नाहीत. आपण जर प्रसाद स्वरूपामध्ये काही गोडाचं मुलींना खायला देणार असू तर त्यांच्या हातामध्ये जेवढं बसेल तेवढंच द्यायचं आहे, खाली सांडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण कोणताही प्रसाद जो आहे तर तो सांडू नये. तर अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत.